आणि आता आम्ही चाललो नंद्याच्या घरी, आमच्या पिल्लूच्या आत्याकडं. दोन तीन दिवस झाले त्यांनी या या म्हणायला लागल्यात, पण जाणं काय होत नव्हतं, त्याच्यामुळं आज चाललात आम्ही. उंदीर कसा दिसतंय उंदीर?
बाय बाय.
आता काय करायचं?
आमची हिरोईन आली बाय माय.
हीरोईन आली, हीरोईन.
या चला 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 चला.
काय चाललंय आदित्य?
अगं बाय बाय.
बाबू कुठं आलंय बाबा पिल्लू, कुठं आलंय
ए अरे ते उठ की मामी. अरे चला का ना. बस
पिल्लू? काय झालंय आदित्य?
काय दुखायला काय काय
होय, कशाचं तू काय
मग उगाचच लोळायचं का? सायकल तरी बघा कुठे लावली.
बुड्याला खेळायचे
आदित्य सर तर बाबा जरा.
ए अरे ते उठ ना, बाळाला बसू दे बाबा. झोपलाय असं.
मोठा आहे.
ये दाजी,
उघडे दाजी, उघडे दाजी.
काय झालं, काय झालं?
बुड्यावरी काय
फॅन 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 दिसायला आम्हाला.
बघायली पिल्लू, तू काय ना माझ्याकडे, मी तुझ्याकडे येणार होते या.
नाही नाही, बस बस बस, काय नाही काय नाही नाही रे पिलू नाही
नाही, ये इकडे ये. चल गं माझी बबी. नाही नाही, हो का का
नाही, तिला आडवं नको, तू उभं कर, उभं कर, उभं कर, बसव.
बसवा बसवा तिला.
हो गं माय, हो.
काय झालं बाबा? आत्याकडे आली ना तू?
असं असं असं. कोणी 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 घ्या रडवू नका.
काय झालं? ती
बघ तुझ्यावानीच बाळ आहे,
बाय
बाळ तुझ्यावानीच आहे बघ.
काव्या काव्या,
बघा आम्ही काय आणलंय, क्रीम रोलची आखी भरणीच आणली.
देवा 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 देवा, कशाला आणला?
आमच्या मबूला बी द्या थोडा.
हा पिलू, काय झालं रडायला? आ खाऊ आणायचं आपल्याला, बिस्किट आणायचे दुकानातून. हा
आशिष, आशिष कुठे?
अशीच खेळायला गेलाय.
तिला एक देते. ए दीदी, एक दे तिला, राहू दे का दे.
फॅन फॅन दिसायला आम्हाला लय, आम्हाला फॅन दिसायला लय.
फॅन दिसायला फॅन.
मबू
हा पिलू, काय झालं तुला? आत्या ओळखू ना, ओळखू ना, विसरली तू? हा अगं बाय,
हम्म विसरली तू?
आत्याला विसरली
विसरली तू माझी रागिनी. हा अगं बाय, विसरली तू? मोठे आई कुठं आहेत आपल्या?
आता या बरेच दिवस झाला आली नाही म्हणून विसरली.
बाय बाय, आपले मोठे आई कुठं आहे? मोठे आई कुठं आहे?
कसं बघायला कुंकड कुंकड.
कुठे आहे पिल्लू? लय दिवसातून आली. कधी आली? कधी आला होता?
तुम्हाला येऊन सायकल.
सायकलच्या वेळेस,
लय दिवस झालं म्हणूनच आता आम्ही बी आला म्हणलं.
हा आला.
दिवाळीच्या आधी, दिवाळीच्या आधी त्याच्यावर नाही.
हा मी येईन येईन म्हणलं बाबा, पण या कामानं काही येणंच होईना मला.
हम्म दे किती लेकराला खायला.
हम्म
हिला लय नको ग, थोडं तोंडाला गोड कर.
आपल्या पिल्लूला ही बिस्किट आणखी का नाही?
नको राहू द्या.
नका राहू द्या आता कशाला.
हे आहे की
हे काव्या तुला खायचं का?
तेवढं अगं
खायचं
अहो नाही तोडत ते.
मग पुढे कसं लागत आहे तुला?
हे तुम्हाला रे.
गोड लागत आहे.
छान लागतंय, छान लागतंय पप्पा, पप्पा छान लागतंय.
आम्ही तर व्हिडिओच बघितला बाबा तुमचा बिस्किट खायला.
हा खाते आता सगळं.
हा माय
दात बघ कितीचे
कार
दात हातच लावते रे बाबा.
दाखव की हिला, हिच्या आईला कसं केलंय तिनं बघ.
काय चावली का?
हो का, इकडून इकडून हो चावली आहे. म्हणजे
आव बसली, बसू द्या की.
खायली तू? आवडलं तुला बबड्या?
अ बाबा आज तुम्ही चावायला म्हणून उंदरासारखं. आ
हम्म
हम्म चावायला.
कोरडत कसं होईना तिला चहा दुधासोबत तरी चालू. आज सुट्टी होती का?
तर सगळं जमतंय आम्हाला.
हम्म.
तुला दात दाखव बरं तुझ्या हाताने.
दात बघू, दात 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 दात. जीभ नाही बाबा, जीभ नका आम्हाला. दात दात दाखवा.
दात दाखव, दात पिल्लू. हा
तिला खायचंय बरं आता.
जीवच काय लागली तिला, भूक लागली, खायली, खायचंय तिला.
हा खायचंय व. हा
दात दाखव म्हणलं की जीभ दाखवायची का?
हम्म जीभ दाखवायली.
हम्म
लय आगावराणी आहे माझी आगावराणी. हा
तुझ्या आहे बरणी.
घेऊ देत नसेल ती काही वस्तू का?
हम्म.
हा
मग बुड्या कमीच भरविलंय तोंड. हम्म?
तो का ओढून घेली ती हाताने, घाल
होय,
भूक लागली,
माझ्या तोंडात म्हणून. भूक लागलीच नाही आताच तिला हे केलंय,
नाद आहे तिला खायचा लय.
हा बाय
काय बी द्या असलं,
मानानच तोंड पुढं करते.
खायचंय म्हणून.
ठीक आहे बघा,
हा ती गोड लागायला ना ती क्रीम म्हणून ती.
संपलं की मनानच.
काय बी असू दे, काय बी खाता ती ओढ ओढूच.
लय अरे ही हिरोईन भारी, ही हिरोईन लय भारी आहे रे.
कोणी बोलते चलते हिला.
हा खाली येते का?
हम्म. आता येता येता बी रस्त्याने बी
हा हा तिला नजर लागल बाबा, काहीतरी बांधीचं आपलं. काळ हिला आहे का नाही पाया बियात कुठं?
आहे इकडच्या पायावर
हा हा सोड ना त्या छोट्या.
ते बघ आली दिदी ती तुला बघायला.
काव्या आली, काव्या आहे तिचं नाव, काव्या.
बघ तुला बघायला आली.
नाही ती मला नजर लावून बघती. मग काव्या आमचं बाळ
<laughs>
गेली दुकानला. ये
दुकानला दुकानला गेले आता. ही बी थोड्या दिवसात कोण आहे तू?
योगाच काय लिहिन पण
बघा ती रे, तिचं विसरून गेलंय लक्षात ठेवायचं. या मायलिकीच अशा दोघी जणी.
एवढं वाकून काय बघू लागलीस?
रांगती का आता कशी?
हं?
हा पळते सगळ्या घरातून.
रांग नाही विचारूच नको ती. आम्हाला गोल गोल चक्रा मारते सकाळी पहाटे उठून, आम्ही झोपलेला असताव तर.
हा. उठवीत असन रे.
हम्म.
अरे पिल्लू उठवती मम्मी पप्पाला.
केस काय वडती मारती काय तोंडावर.
हा.
गर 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 फिरती दोघाच्या भोवती
पलीकडचं रख ना,
पहाटे उठून.
पलीकडचं.
काव काव आम्ही जातोय तेव्हा नाही, पण जेव्हा नसतो तेव्हा उठवी ती.
हम्म.
अगाव गाबडी आहे.
आगाव गाबडी कशाने रे बाबा. पिल्लू
कुठे तुझे दाखव की दाजीला. इकडं नाही, तिकडं तिकडं तिकडं.
ए इकडं बघ, इकडं पिल्लू.
दरवाजा.
इकडं बघ. मामाचा फोन कर बघ तुझ्या.
पप्पा
पप्पा पप्पा पप्पा म्हण की पप्पा.
या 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 सगळेजण या या.
हा दिसले दात.
दिसले दात, दात दिसले दाजी तुम्हाला माझे.
हा. हम्म, डान्स करते डान्स. हा. अगं बाय अगं बाय अगं बाय, तुला येते का रे अशी पप्पाचा डान्स करती? अगं बाय अगं बाय अगं बाय.
येत मला.
गॅदरिंग होती का नव्हती
हम्म.
होती की.
कधी?
महर्षी कर्वे शाळेत होती.
हा. दात वाजवायली ते नुसते.
अगं बाई दात नाही वाजवायचे, दात कशाला वाजवती? एक नमुनाच आहे बाबा.
लय वाजवती कुर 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 नुसतं
कर कर वाजते दात.
हा, ते सळसळ होत असतील दात तिचे.
नुसते कर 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 वाजवत.
हम्म.
आवाज आला तिकडून, तिकडून आवाज आला पिल्लू.
दात घासतो कायचे.
काय वाजलं?
हा दात घासायचे तर.
आणखी होय निघाले नाही तर तेवढं तिच्या दाता घासायचे तर होय.
लढत असन ती. येऊन इकडून निघले.
बसा खाली आता बसा.
चला मामाच्या मोबाईल कर.
तिला खेळायला देण्यासारखं काहीच नाही.
बाय कर पिल्लू आत्याला. बाय बाय आत्या बाय.
बाय.
काय बघती तू?
जावा जावा वहिनी, न्या जपून मग हा म्हैसू.
हा चला. नाही तर लई जोर येते हा तुला, आहे का नाही उड्या मारायला तुला? किती घ्यायला आता तर जाणार. आणि आता इथं तो का.